कायदेशीर गोष्टींचा एकदम फायदेशीर वापर होतो असं म्हणतात. आता हेच देशातही सुरू झालंय का? आपल्या संपूर्ण भारतात लोकशाही आहे हे आपण नागरिक शास्त्रापासून शिकत आलोय. आता घासून गुळगुळीत झालेली अब्राहम लिंकन यांची लोकशाहीची व्याख्या काय सांगते? तर लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले राज्य. पण या शाहीतील लोक हा शब्द जाऊन आता तो हुकूम असा येतोय का, असा प्रश्न गेल्या काही दिवसात पडू लागलाय. आणि याचं कारण काय, तर सत्ताधाऱ्यांनी हातात असलेल्या यंत्रणांचा स्वतःच्या सोयीसाठी केलेला वापर. तो कसा, आणि याचा संदर्भ घ्यायचा असेल तर सीबीआय खरोखरच मोदी आणि शहांची गुलाम झालीये का? सुप्रीम कोर्ट काय म्हणाले सीबीआय बद्दल? अरविंद केजरीवालांची सुटका ठरू शकते का भाजपची डोकेदुखी, की यामागे आहे भाजपचीच खेळी? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कोणत्याही राज्याचा मुख्यमंत्री हा मुख्यमंत्री पदावर असताना त्याला अटक होणं हे कोणत्याही राज्यासाठी निंदनीयच ठरतं. काही महिन्यांपूर्वी दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना ईडी, सीबीआय यांनी अटक केली ती मद्य घोटाळा आणि उत्पादन शुल्क घोटाळ्यात. त्यानंतर ते लोकसभेच्या पूर्वीचे जामिनाचे दिवस वगळता 156 दिवस जेलमध्ये होते. आता सुप्रीम कोर्टाने सीबीआयच्या उत्पादन शुल्क धोरणाच्या गुन्ह्यात जेलमध्ये टाकलेल्या केजरीवालांना जामीन मंजूर केलाय आणि त्यांची सुटका सुद्धा झाली. यामुळे आपच्या कार्यकर्त्यांत आणि नेत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलंय. पण या निर्णयाने केंद्रातील सत्ताधारी भाजपचं टेन्शन वाढलंय का? चला पाहूया. अरविंद केजरीवालांच्या सुटकेसंदर्भातला निर्णय घेतला तो न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने. याविषयी सुप्रीम कोर्ट काय म्हणालय, तर एखाद्याला दीर्घकाळ तुरुंगात ठेवणं म्हणजे स्वातंत्र्यापासून अन्यायकारकरित्या वंचित ठेवणं. एका पक्षाच्या प्रमुख नेत्याची सुटका करताना कोर्टाने एक प्रकारे सीबीआयला शिक्षा सुनावली आहे. 9 मे 2013 रोजी न्यायमूर्ती RM Lodha यांच्या खंडपीठाने कोळसा घोटाळ्याच्या सुनावणी दरम्यान सीबीआय ही यंत्रणा पिंजऱ्यात बंदिस्त पोपटासारखी असून त्यांचा मालक जे सांगतो तेच ती ऐकते आणि ही एक अनैतिक कथा आहे ज्यामध्ये पोपटाचे अनेक मालक आहेत. अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून कोळसा घोटाळ्याच्या अहवालात बदल झाले आहेत असं न्यायालयाने तेव्हा म्हटलं होतं. तेव्हा न्यायालयाने सीबीआयला सरकारचा बंदिस्त पोपट ठरवलं. पण 11 वर्षानंतर खऱ्या अर्थाने न्यायमूर्ती RP Suryakant आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने त्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करून एक प्रकारची शिक्षाच ठोठावली आहे. सीबीआयने आपली पिंजऱ्यात बंदिस्त पोपटाची प्रतिमा तोडली पाहिजे, 13 सप्टेंबर रोजी सांगून ते पिंजऱ्यात नसून मोकळे आहेत हे दाखवून द्यावं असं थेट चॅलेंजच कोर्टाने सीबीआयला केलंय. अरविंद केजरीवालांना जामीन मंजूर करताना न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांनी म्हटलंय, अटक अन्यायकारक होती, ती केवळ सुटका रोखण्यासाठी केली. जामीन हा नियम आहे आणि तुरुंग हा अपवाद असं विधान केलंय.
कायद्याचा वापर कोणालाही त्रास देण्यासाठी करता येणार नाही. सीबीआयची अटक ही अन्यायकारक आहे. असहकाराचा अर्थ स्वतःला दोष देणं असं होत नाही. जामिनाच्या अटींवर गंभीर आक्षेप आहे. दुसऱ्या न्यायालयाने यावर निर्णय दिला आहे. त्यामुळे न्यायालयीन संयम, औचित्य आणि शिस्त लक्षात घेऊन मी भाष्य करत नाही असं ते म्हटले. दुसरे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आपल्या निकालात म्हटले, अटक कायदेशीर आहे पण खटला सुरू असताना आरोपींना जास्त काळ तुरुंगात ठेवणं योग्य नाही. ऑगस्ट 2022 मध्ये FIR दाखल केला होता. 17 आरोपींची चौकशी बाकी आहे. खटला अद्याप पूर्ण झालेला नाही. ते जामिनाच्या अटी पूर्ण करतात. जामिनासाठी ट्रायल कोर्टात जावं हा सीबीआयचा युक्तिवाद योग्य नाही. त्यांना ईडी प्रकरणात जामीनही मिळाला आहे, त्यामुळे त्यांना कोठडीत ठेवणं हे अस्वीकार्य आहे असं म्हणून सीबीआयचा पार नक्षाच उतरवलाय. जामिनावर बाहेर आल्यानंतरही केजरीवाल यांनी मुख्यमंत्री कार्यालयात व दिल्लीच्या सचिवालयात जाता येणार नाही आणि त्याचबरोबर खूप आवश्यक असल्याशिवाय कोणत्याही फाईलवर त्यांना सहीही करता येणार नाही. याचा अर्थ काय, तर केजरीवाल यांना मुख्यमंत्री म्हणून आपले कोणतेही घटनात्मक अधिकार आता वापरता येणार नाही. आता या अटी ठेवल्या कोणी, तर ईडीने. ईडीने जेव्हा अरविंद केजरीवाल यांची लोकसभा निवडणुकीपूर्वी जामिनावर सुटका केली होती तेव्हाच त्यांनी या अटी ठेवल्या होत्या. या अटी मात्र सुप्रीम कोर्टानेही तशाच ठेवल्या आहेत. आता जरासा आम आदमी पक्षाचा कार्यकाळ पाहूया. तर आम आदमी पक्ष जेव्हा पहिल्यांदा सत्तेवर आला तेव्हा त्याला 28 जागा मिळाल्या होत्या आणि काँग्रेसच्या साथीने त्यांनी आपली सत्ता मिळवली होती. पण 49 दिवसातच केजरीवाल यांनी राजीनामा दिला आणि ते मोकळे झाले. त्यानंतर त्यांच्या तब्बल 64 जागा विजयी झाल्या होत्या. नंतरच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी त्याहून सरस कामगिरी केली. मुख्यमंत्री पदाच्या तिसऱ्या कालखंडात केजरीवाल यांच्या पुढे आव्हान निर्माण झालं आणि केंद्रीय सत्तेनं त्यांची सीबीआय चौकशी चालवली. मद्य घोटाळा प्रकरण आणि दिल्लीचे उपराज्यपाल यांचे उपद्व्याप याबरोबरच नोकरशाहीचं न ऐकण्याचं आव्हान या सगळ्यापुढेच आप गेली काही वर्ष झालं अस्वस्थ आहे. अशा स्थितीत 156 दिवसांच्या कैदेनंतर केजरीवाल यांची सुटका आम आदमी पक्षाचं मनोबल वाढवणारी ठरली आहे एवढं नक्की. आता यामुळे भाजपचं टेन्शन वाढणार का आणि ते कसं हे बघूया. हरियाणाच्या निवडणुका होत असताना केजरीवाल बाहेर आले असल्याने आणि त्यांचे मूळ राज्य हरियाणा असल्याने त्याचा काही परिणाम हा केजरीवाल यांचे यश वाढण्यात होऊ शकतो. तसंच किरकोळ कारणावरून त्यांच्याशी युती तोडणाऱ्या काँग्रेसलाही त्याचा फटका बसू शकतो. या उपर आता आपल्या राज्यातील निवडणुका महाराष्ट्राबरोबर घ्यावेत असं आव्हान केजरीवाल यांनी दिलंय. निवडणुका होईपर्यंत आपण किंवा मनीष सिसोदिया मुख्यमंत्री पदावर बसणार नाही असं पण त्यांनी बोलून दाखवलं. आता 2025 साली फेब्रुवारीत दिल्लीच्या निवडणुका होणार होत्या. सलग 3 वेळा केजरीवाल यांच्या पक्षाचा आलेख चढता राहिलाय हे तुम्हा आम्हा सर्वांना माहितीये. दिल्ली त्यांना चौथ्यांदा साथ देते की नाही हे पाहावं लागणार.
लोकसभेला प्रादेशिक पक्षांना यश मिळालं नाही तरी ते विधानसभेला हमखास मिळवतं, हे विविध राज्यातला अनुभव आहेच. दिल्लीत केंद्रात ज्याची सत्ता येणार असते त्याच्या बाजूने लोकसभेचा निकाल लागतो, तसा तो भाजपच्या बाजूने लागला होता. राज्याच्या बाबतीत जनता काय निर्णय घेते ते आता ठरणार आहेच. जर लोकसभेची स्थिती पुढे राहिली तर जसं महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश इथे जनतेनं खरी लोकशाही दाखवून देत भाजप आणि महाविकास आघाडी तसंच इतर पक्षांना समान पारड्यात तोलून न्याय केला तर भाजपला दिल्लीतही धोका पोहोचू शकतो. असं का? तर दिल्लीत अनेक वर्ष झालं आपचा दबदबा आहे. आता केजरीवाल सुटल्याने त्यांना जरी इतर अधिकार नसले तरीही ते त्या पक्षाचा प्रचार नक्कीच करू शकतात. अरविंद केजरीवालांच्या एकंदरीत कारकिर्दीकडे आणि त्यांच्या पक्षभूमिकेकडे पाहिलं तर त्यांची लोकशाहीची भूमिका दिसून येते. गेल्या काही काळात संपूर्ण भारताकडे पाहिलं तर देशातलं वातावरण हे बरंचसं भाजप विरोधी झालेलं दिसतंय. मग त्याला मोदी शहांची धोरणं असोत वा सत्तेतला त्यांचा हेकेखोरपणा असो, भाजपमधल्याच वरिष्ठ आणि निष्ठावान नेत्यांना त्यांनी कसं डावललंय हे नितीन गडकरींसारख्या नेत्यांकडे पाहून आपण ठरवू शकतो. त्यामुळे आता दिल्ली आणि हरियाणा इथल्या विधानसभेत मोदी शहांना फटका बसण्याची शक्यता आहे. न्यायालयाने दिलेल्या जामिनामुळे आणि त्याचवेळी व्यक्त केलेल्या मतांमुळे दिल्लीतील प्रतिमा सावरण्यास केजरीवाल यांना संधी मिळाली हे नक्की. मनीष सिसोदिया यांच्या पाठोपाठ केजरीवाल यांनी जामीन मिळणे तसंच त्यांच्या पक्षाचं बळ वाढवणार आहे. आता मुख्यमंत्री पदावर कोणालाही बसवलं तरी हे दोन नेते मोकळे राहिल्याने केंद्रीय सत्ता पक्षाला झटका बसेलच. पण मित्र पक्ष म्हणवणाऱ्यांनाही हरियाणात साथ सोडणं काही मतदारसंघात जिथे 1000-500 मतांनीही निकाल बदलतो तिथे महागात पडू शकतं. सुप्रीम कोर्टाने ईडी आणि सीबीआय यांना जरी ऐकवलं असलं तरीही त्यांनी अप्रत्यक्षपणे मोदी शहांवरच निशाणा साधलाय हे नक्की. ईडी आणि सीबीआय हे मोदी आणि शहांनुसार चालतात असं अनेकांचं मत आहे. यालाच आता सुप्रीम कोर्टाने पिंजऱ्यातील पोपट म्हणत दुजोरा दिलाय. आम आदमी पक्ष संपवण्याचा प्रयत्न म्हणजे ही अटक असल्याचंही काहींकडून म्हटलं गेलंय. पण आम आदमी पक्षाची लोकप्रियता दिल्लीत वाढली असल्याने येणाऱ्या निवडणुकीत मोदी शहांना मात्र 440 व्होल्टचा झटका बसण्याची चिन्ह या सुटकेनं पक्की केली आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? ईडी आणि सीबीआय खरंच सत्ताधाऱ्यांचे मिंदे आहेत का? एकीकडे असंही म्हटलं जातंय की केजरीवालांची सुटका ही मोदी शहांचीच हरियाणात जिंकण्यासाठीची एक नवीन खेळी आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.